नवनिर्वाचित नगरसेवक अक्षय गोरंट्याल यांनी विजयानंतर केवळ विरोधकांवर टीकाच केली नाही, तर शहराच्या विकासाचा एक स्पष्ट रोडमॅपही मांडला आहे. या बातमीतील महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. पक्षांतर करणाऱ्यांना चपराक. अक्षय गोरंट्याल यांनी नाव न घेता अशा लोकांवर टीका केली ज्यांनी विधानसभा निवडणुकीनंतर साथ सोडली होती. दुसऱ्या चिन्हावर लढणाऱ्यांना जनतेने घरचा रस्ता दाखवला, असे म्हणत त्यांनी मतदारांनी निष्ठेला साथ दिल्याचे अधोरेखित केले. दोन. शहराचा विकास आराखडा, ॲक्शन प्लॅन. जालना शहराला आधुनिक बनवण्यासाठी त्यांनी खालील मुद्द्यांवर भर देण्याचे आश्वासन दिले आहे. सुरक्षा. शहरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे. स्वच्छता. कचरा व्यवस्थापनात सुधारणा करणे. मूलभूत सुविधा. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि मोकाट कुत्र्यांची समस्या सोडवणे. तीन. टॉप वजा वीसमध्ये येण्याचे ध्येय. माजी नगराध्यक्षा सौ. संगीता गोरंट्याल यांच्या कार्यकाळात जालना नगर परिषदेने देशात विसावा क्रमांक मिळवला होता. तोच लौकिक पुन्हा मिळवून देण्यासाठी आणि जालना मनपाची प्रतिमा उंचावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. चार. महापौर पदावरून विरोधकांना टोला. आरक्षण जाहीर होण्यापूर्वीच स्वतःला महापौर समजणे चुकीचे आहे, असे म्हणत त्यांनी विरोधकांच्या घाईवर निशाणा साधला. भाजपमध्ये नियमांनुसार आणि आरक्षण सोडतीनंतरच निर्णय घेतला जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले.
हम्म, भैयाजी, काय सांगाल? तुमचे वडील अं, विधानसभा निवडणुकीत हरल्यानंतर तुमचे काही समर्थक काही दुसऱ्या पक्षात गेले, दुसऱ्याची त्यांनी साथ दिली, काय सांगाल त्याला, काय उत्तर देणार तुम्ही?
मी याचं एकच उत्तर देणार की ज्या लोकांनी आमच्याकडून, ठीक आहे, पॉलिटिक्समध्ये काही गोष्टी होत राहतात, पण ज्यांनी आम्हाला धोका दिला, की ज्या लोकांना माझ्या वडिलांनी संधी दिली होती, त्यांना निवडून आणलं होतं, आणि असे काही लोक आहेत जे सात आठ लोक आहेत ज्यांनी आम्हाला पाठ दाखवली आणि मग ते सेनेच्या सिम्बॉलवरून कोणी लढले, कोणी इकडून लढलं, कोणी तिकडून लढलं. मी एवढंच बोलू इच्छितो की जनतेने त्या लोकांना उत्तर दिला आणि त्याच्यातून एक पण माणूस आज निवडून नाही आला. तर हे जे उत्तर आहे जनतेने दिलेलं आहे.